मुख्यमंत्री devendrafadnavis बोलतायत, आपण थेट जाऊया.
आमच्या सर्वांकरताच ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की अण्णासाहेब डांगे यांच्यासारखं एक व्यक्तिमत्व ज्यांनी भारतीय जनता वाटचालीमध्ये, वाढीमध्ये एक अतिशय मोलाचा वाटा दिला, ते पुन्हा एकदा आपल्या घरामध्ये परत आलेले आहेत. खरं म्हणजे मला आठवतं की आम्ही अगदी लहान कार्यकर्ते असतानापासनं प्रमोदजी, गोपीनाथजी, अण्णा, पुढे भाऊसाहेब, अरुण भाऊ, ही सगळी मंडळी 24 तास राबणारी मंडळी की ज्यांनी खूप कष्टातून या पक्षाला मोठं केलं, शेवटच्या माणसापर्यंत पोचवलं आणि त्यात अण्णा तर संघ आणि जनसंघापासनं या पक्षामध्ये काम करत होते. त्यांच्या एकूण व्यक्तिमत्वामध्ये एक स्वयंसेवक म्हणून जे संस्कार तयार झाले आणि भारतीय जनसंघाचे पूर्णवेळ कार्यकर्ते म्हणून त्यांनी आपल्या जीवनातले अतिशय महत्त्वाचे वर्ष भारतीय जनसंघाला दिले आणि त्यानंतर सातत्याने जी जबाबदारी मिळाली ती जबाबदारी अण्णांनी सातत्याने पार पाडलेली आपण सगळ्यांनी बघितली. विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून असतील किंवा त्यानंतर मंत्री म्हणून असतील, ज्या रोलमध्ये अण्णा गेले, कणखर, परखड आणि थेट अशा प्रकारेच अण्णांची भूमिका नेहमी राहिली आहे. मला तर मी महापौर असताना अण्णांनी ज्याचा उल्लेख केला की टँकर मुक्त महाराष्ट्र याकरता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण तयार करण्यात आलं आणि त्यावेळी त्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा सदस्य म्हणून मला अण्णांसोबत काम करण्याची संधी त्यावेळी मिळाली. आणि ज्या प्रकारे अण्णांनी हा टँकर मुक्तीचा कार्यक्रम त्या काळात अतिशय ताकदीने त्या ठिकाणी राबवला, ती देखील मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या या संपूर्ण वाटचालीतली एक अत्यंत महत्त्वपूर्ण घटना आहे. आम्ही युवा मोर्चाचे कार्यकर्ते, लहान कार्यकर्ते म्हणून नेहमी बघायचो, अण्णांचं स्थान पक्षामध्ये खूप मोठं होतं मी अगदी जवळून बघितलं की गोपीनाथजीही अण्णांशी सल्लामसलत केल्याशिवाय कधीच निर्णय घ्यायचे नाहीत. किंबहुना त्या काळामध्ये ज्यावेळी युतीचं सरकार होतं त्या काळात प्रत्येक मंत्रिमंडळ बैठकीच्या आधी माननीय गोपीनाथराव हे अण्णांकडे प्री कॅबिनेटची बैठक घ्यायचे आणि तिथे सगळे निर्णय करून मग मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय निर्णय करायचे आहेत अशा प्रकारचा निर्णय व्हायचा. त्यामुळे निश्चितच अतिशय ज्येष्ठ नेते म्हणून अण्णासाहेबांकडे त्याही वेळेस पाहिलं जायचं. मला आजही आठवतं की माझी संघ जीवन गाथा हे पुस्तक अण्णांनी लिहिलं आणि आपला सगळा प्रवास हा त्याच्यामध्ये त्यांनी लिहिला. त्याच्या प्रकाशनाला मी देखील उपस्थित होतो आणि खरं तर अण्णा फार चांगले वक्ते आहेत आणि त्यांच्याकडचे किस्से आणि कहाण्या त्यांच्या भाषणामध्ये या ऐकण्यासारख्या असायच्या. दुर्दैवाने त्या काळामध्ये काही गैरसमज तयार झाले आणि अण्णांचा स्वभाव हा परखड आणि थेट असल्यामुळे आपल्या स्वभावाप्रमाणे अण्णांनी परखड आणि थेट भूमिका घेतली. पण अण्णा, मी आजही आपल्याला सांगतो की आपण ज्यावेळेस पक्षातनं बाहेर जाण्याचा निर्णय घेतला आणि आपण दुसऱ्या पक्षात घेतला त्यावेळी पक्षातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना दुःख झालं आणि विशेषतः अनेक वर्ष हे शल्य स्वर्गीय गोपीनाथरावांना होतं, कारण ते अनेकदा बोलून दाखवायचे की आपल्या पक्ष सोडण्याचं जे दुःख होतं ते गोपीनाथराव अनेक वेळा बोलून दाखवायचे. पण कधी कधी अशी वेळ येते की आपल्या घरीच काही ना काही गैरसमज होतात, कुरबुरी होतात आणि त्यातनं असे प्रसंग येतात. पण पक्षातनं बाहेर गेल्यानंतर, घरातनं बाहेर गेल्यानंतर इतके वर्ष मी बघितलं, अण्णांनी दुसऱ्या पक्षातही काम करत असताना कधीही मूळ विचारावर प्रहार केला नाही. ज्या विचारातनं अण्णा तयार झाले त्यांनी कदाचित पक्षाला विरोध केला असेल, कदाचित त्यांनी परिस्थितीला विरोध केला असेल, पण विचाराला कधी अण्णांनी विरोध केला नाही. कारण त्यांचं असेल किंवा चिमणभाऊंचं मन हे काही तिकडे रमलं नाही, ते मन इकडेच होतं, पण तिकडे राहणं ही एक प्रकारे त्यावेळची राजकीय आवश्यकता म्हणा, मजबुरी म्हणा, जे काय असेल. आणि म्हणूनच आज इतके वर्षानंतरही ज्यावेळी चंद्रकांत दादांनी या ठिकाणी त्यांची भेट घेतली आणि आम्ही सगळ्यांनी त्यांना विनंती केली, त्यावेळी ते मला जेव्हा भेटायला आले तर आपल्या घरामध्ये परत येण्याचा जो आनंद होता तो त्यांच्या चेहऱ्यावर ओसांडून वाहत होता. आणि जसं आता चिमणदादांनी सांगितलं की इतके वर्ष आम्ही या क्षणाची वाट पाहत होतो, कारण आम्ही दोघांनी युवा मोर्चात एकत्रित काम केलं आणि मला असं वाटतं की शेवटी भारतीय जनता पार्टी हेच आपलं घर आहे ही भावना नेहमीच त्यांच्या मनामध्ये राहिली. खरं म्हणजे अण्णांनी समाजाकरता, अण्णांनी महाराष्ट्राकरता प्रत्येक ठिकाणी केलेलं काम हे अतिशय वेगळं काम आहे. मगाशी चंद्रकांत दादांनी उल्लेख केला, चोंढीचं जे स्वरूप आज आपण पाहतोय त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा अण्णासाहेबांचा आहे. कारण आपल्याला माहिती आहे, खरं तर पुण्यश्लोक अहिल्या माता होळकर ज्यांनी एक राजा किंवा एक राणी कशी असावी याचा वास्तुपाठ आपल्याला घालून दिला, अतिशय आदर्श अशा प्रकारचा राज्यकारभार ज्यांनी चालवला, अशा पुण्यश्लोक अहिल्या मातेंचं जन्मगाव, त्यांचा तो जन्माचा वाडा, हे सगळं अतिशय दुर्लक्षित होतं आणि त्याच्याकडे कोणाचे लक्ष नव्हतं. तिथे लक्ष वेधून त्या ठिकाणी ते स्मारक तयार झालं पाहिजे हा प्रयत्न अण्णांनी केला आणि ते करून दाखवलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की समाजाकरता आणि विशेषतः धनगर समाजातही अनेक नवीन संकल्पना राबवणारे हे अण्णासाहेब राहिले. आज एक ज्येष्ठ नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि अण्णांचं वय किती आहे मी आपल्याला सांगणार नाही, पण या वयातही आवाजही खणखणीत आहे आणि काम करण्याची उमेदही खणखणीतच आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे अण्णांसारखे एक ज्येष्ठ नेते आणि त्यांचे दोन्ही सुपुत्र आणि हा सगळा त्यांचा इथे उपस्थित असलेला बृहद परिवार, हे सगळे भारतीय जनता पक्षामध्ये आल्यामुळे निश्चितपणे भारतीय जनता पक्षाला एक शक्ती लाभेल आणि आपल्याच घरचा व्यक्ती पुन्हा घरी आल्यानंतर जो एक मनस्वी आनंद असतो तो आनंद आम्हाला सगळ्यांना झालेला आहे. त्यामुळे अण्णा, आम्ही आपलं या ठिकाणी अतिशय मनपूर्वक स्वागत करतो. सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी जे प्रवेश घेत आहेत त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि अण्णा म्हणाले आम्हाला सांभाळून घ्या. अण्णा आपण ज्येष्ठ आहात, त्यामुळे तुम्हीच आम्हाला सांभाळून घ्या. काही चुकलं तर रागवा, पण आता तुम्ही त्या दिवशीच सांगितलं, आता हेच घर, आता दुसरं घर नाही आणि आम्ही तुमच्या मनात अशी भावना येणार नाही. असंच आमचं देखील काम हे पुढच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे निश्चितपणे आपल्यासारख्या ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये उत्तम कार्य या ठिकाणी करू हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा अण्णांचं आणि अण्णांसोबत सर्व ज्या लोकांचा प्रवेश झालेला आहे, चिमणदादा, विश्वनाथ आणि सगळे पदाधिकारी, या सर्वांचं मनापासनं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ, दक्षिण महाराष्ट्रातून सातत्यानं प्रवेश होत आहेत, सांगलीतूनही अनेक प्रवेश होत आहेत, अजून काही प्रवेश सांगलीतून होतील अपेक्षित आहे?
तुम्हाला जो प्रवेश अपेक्षित आहे तो आमच्या मनामध्ये सध्या तरी नाही.
कैलास गोरंट्याल यांचा देखील पक्षप्रवेश भाजपमध्ये होईल, त्यांनी स्वतः सांगितलंय तुमच्या उपस्थितीत तो पक्षप्रवेश होईल.
असं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये आमचे प्रदेशाचे जे अध्यक्ष असतात हे निर्णय करतात कोणाचा प्रवेश करायचा आहे, कोणाचा प्रवेश नाही करायचा, आणि त्यांनी प्रवेश ठरवला की आम्हाला तो मान्य असतो. त्यामुळे चांगला आहे. कैलास गोरंट्यालही जालन्यातले एक अतिशय महत्वाचे नेते आहेत, अनेक वर्ष आमदार राहिलेले आहेत आणि त्यांच्यासारखे जमिनीशी जुडलेले अनेक लोक भाजपमध्ये येत आहेत आणि अध्यक्ष त्यांना भाजपमध्ये आणतायत, म्हणून अध्यक्षांचे मी अभिनंदन करतो.
सर, सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय आहे, सर, सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिलाय. परभणीतलं जे सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण होतं त्यामध्ये हायकोर्टाचा निर्णय पूर्णतः बदललाय असं नाही, परंतु काही पोलिसांवरती चौकशी अंती FIR दाखल करण्याचा जो काही सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलाय त्यावर काय सांगाल?
मी निर्णय अजून पूर्ण पाहिलेला नाही, पण हायकोर्टाच्या निर्णयात त्यांनी थोडं परिवर्तन केलेलं आहे. हायकोर्टाने थेट पोलिसांवर FIR करायला सांगितला होता, पण आता सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी FIR तर करायला सांगितलं आहे, पण त्याच्यामध्ये पोलिसांचं नाव कधी घालायचं किंवा पोलिसांवर करायचा किंवा नाही करायचा याचा चौकशी अंती त्याचा निर्णय करण्याकरता सांगितलेला आहे. पण ही माझी प्राथमिक माहिती आहे, त्याच्यामुळे पूर्ण माहिती घेऊनच मी याच्यावर बोलेन.
देवेंद्र जी, जिस तरीके से कल लोकसभा के भीतर कांग्रेस पार्टी ने जिस तरीके से कल लोकसभा के भीतर जिस तरीके से कांग्रेस पार्टी ने इस पूरे सिंदूर ऑपरेशन पर सवाल खड़े किए और उसमें कहीं न कहीं उन्होंने कहा कि आप लोग जानबूझ के हिंदुत्व डाल रहे हैं। आज भी कांग्रेस के कई नेताओं ने महादेव ऑपरेशन को भी जानबूझ के कहा कि bjp हर जगह हिंदुत्व लाने की कोशिश कर रही है, इस पर क्या कहना?
अभी उनको महादेव से नफरत है तो मैं क्या कर सकता हूं, लेकिन.